ब्याऐंशी साली हा किल्ले Durgadi जो कल्याणचा ऐतिहासिक ठेवा आहे, येथील दुर्गा मातेची पूजा जी बंद करण्यात आली होती ती माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी बंदी हुकूमवरून ती पूजा चालू केली. तरी पण नंतर त्यानंतर असं लक्षात आलं की बकरी ईद आणि दुसरी जी ईद असते त्याला मंदिर बंद ठेवलं जातं रमजान ईदला, आणि <clears throat> मंदिरची घंटा बांधली जाते, नगाऱ्यावरती पोलीस आडवे पडतात. ठीक आहे, हे सर्व करत असताना तीन वेळा नवरात्र आणि ईद एकत्र आली तेव्हा कुठला इश्यू झाला नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाने उगाच हा बाऊ केलेला आहे.
हा लढा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला आहे. आजच्या दिवशी आमच्या मंदिरांचे टाळे लावले जातात, देवीची आरती होऊ देत नाही, त्यामुळे हा लढा हा आमचा कायम आहे. आता आम्ही अनेक प्रयत्न केले की आमच्या गडापर्यंत पोहोचण्याचा, पण पोलिसांनी त्या ठिकाणी आमच्या या आंदोलनाला दाबण्याचा प्रयत्न केलाय, आमचा हा आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केलाय. मी निषेध करतो प्रशासनाचा, कारण की आपल्या या देशामध्ये प्रत्येक बोलण्याचा अधिकार आहे, देवापर्यंत आरती करण्याचा अधिकार आहे, सगळ्या गोष्टींचा अधिकार असताना सुद्धा हा मला वाटतं की हा शिवसैनिकांवरती केलेला मोठ्या प्रमाणात अन्याय आहे.
बहात्तरमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या किल्ल्याचा बंदी हुकूम तोडला आणि हिंदूंना दर्शनासाठी वाट मोकळी करून दिली आणि त्यानंतर शिवसेना नवरात्र उत्सव साजरी करते आणि हजारो लाखो हिंदू देवीचं दर्शन घेतात. परंतु ब्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सालानंतर मुस्लिम समाज नमाज पडतो म्हणून एक कारण देत की त्यांना व्यत्यय येऊ नये म्हणून आमचं हिंदूंचं मंदिर, देवीचं मंदिर हे बंद केलं जातं. घंटांना कपडा गुंडाळून घंटा वाजू नये म्हणून ते प्रतिबंध केलं जातं. अनेक फौजफाटा त्या मंदिराभोवती लावला जातो. एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय करणं अशा प्रसा प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज जे एकनाथ शिंदे या दिघे साहेबांनंतर या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, पालकमंत्री झाले, नगरविकास मंत्री झाले, परंतु त्यांनी हिंदूंना न्याय मिळवून दिला नाही. ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते बोलतात की आम्ही आमची संघटना फोडली, त्यांनी सत्तेत राहून हिंदूंना न्याय दिला नाही. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे हिंदुत्ववादी सरकार नाही, हे बेगडी सरकार आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.